Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215. प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प राजूर आणि शासकीय कन्या आश्रमशाळा पैठण येथे आदिवासी गौरव वर्षानिमित्तानं धरती आबा ग्राम उत्कर्ष अभियान शिबिर साजरं झालं. यावेळी गावातील नागरिकांना विविध शासकीय योजनांचा लाभ दिला गेला. आधार कार्ड, PM Kisan Samman Nidhi, Kisan credit card, जातीचे दाखले, PM गरीब कल्याण योजना, PM Matruvandana Yojana, PM Ujjwala Yojana, PM Jan Dhan Yojana, Ayushman Bharat, PM जन्म आरोग्य योजना, जनधन बँक खाते, रेशन बँक खाते, रेशन कार्ड, घरकुल, वीज कनेक्शन, सौरपंप या कार्यालयाअंतर्गत सन 2025-26मध्ये राबवण्यात येणाऱ्या न्यूक्लियस बजेट योजना या अंतर्गत ऑनलाईन अर्ज भरले गेले. तर उमेद अभियानाअंतर्गत महिला बचत गटांना कर्ज वाटप करण्यात आलं. यावेळी तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे, प्रकल्प अधिकारी देवकन्या बोकडे, कृषी अधिकारी तहसीलदार सिद्धार्थ मोरे, नायब तहसीलदार प्रमोद सावंत, मुख्याध्यापक विष्णू नेहे, पुरवठा अधिकारी, नायब तहसीलदार, प्रकल्प कार्यालयाचे सर्व मान्यवर, गावचे सरपंच गंभीरे, उपसरपंच तळेकर, सर्व आस्थापनांचे शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व मुख्याध्यापक, अधीक्षक, अधीक्षिका, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, ग्रामस्थ, पालक तसेच विद्यार्थ्यांची उपस्थिती होती.
पैठण या ठिकाणी शासनातर्फे विविध दाखल्यांचे वाटप करण्यात आले. इथे विविध दाखले आम्हाला मिळाले, त्यामुळे वेळेची पण बचत झाली, पालकांची पण वेळेची बचत झाली.
आज पैठण या ठिकाणी शासकीय आश्रमशाळा पैठण या ठिकाणी धरती आबा ग्राम उत्कर्ष शिबिर अभियान आयोजित केलेले असून आज या ठिकाणी आम्हाला पैठणच्या आजूबाजूच्या सर्व नागरिकांना PM किसान आधार कार्ड, उज्ज्वला योजना, आधार कार्ड, जातीचे दाखले, उत्पन्नाचे दाखले हे सर्व आम्हाला या ठिकाणी लगेच उपलब्ध करून देण्यात आले. तसेच विविध योजनांची माहितीसुद्धा या शिबिरातून आम्हाला मिळाली.
यावर्षी 150व जनजाती गौरव वर्ष सरकार साजरं करत असताना यावर्षी धरती आबा लोक अभियान हे सरकारने चालू केले. अतिशय अतिशय उत्कृष्ट असा हा प्रोग्राम आहे. याच्यामध्ये आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदार डॉक्टर किरणजी लहामटे आणि आपल्या प्रकल्पाच्या अधिकारी आदरणीय बोकडे मॅडम यांचा सुद्धा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. खरं तर हे असे अभियानं ही तालुक्यामध्ये वारंवार राबवली गेली पाहिजे. आपला तालुका हा आदिवासी आणि जंगलामध्ये राहणारे लोक असलेला हा तालुका आहे. या ठिकाणी एक 50 रुपयाचा दाखला जर काढायचा असेल तर अकोल्याला जर जायचं म्हटलं तर त्या 50 रुपयाच्या दाखल्यामागे त्या लाभधारकाचा 500 ते 1000 रुपये खर्च होतो आणि त्या दिवसाचा पूर्ण रोज हा त्या ठिकाणी बुडाला जातो. तसंच एक एक कागद काढण्यासाठी 4-4 5-5 चक्रा ह्या त्या अधिकाऱ्यांच्या त्या संबंधित कार्यालयांना जाऊन चपला ह्या त्या लाभधारकांना झिजवाव्या लागतात. याच्यामध्ये फार मोठा तोटा हा सामान्य माणसाचा होत असतो. खरं तर आपण सगळ्यांनी स्वागत केलं पाहिजे केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या या धोरणाचा. मी पैठण ग्रामपंचायतच्या वतीनं खरं तर हा कॅम्प आमच्या गावामध्ये आयोजित केल्याबद्दल आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदार डॉक्टर किरण लहामटे आणि प्रकल्प अधिकारी बोकडे मॅडम यांचा मी आभार मानतो.
बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त 150वे वर्ष पूर्ण होत असल्याकारणाने केंद्र शासनाच्या वतीने धरती आबा जनउत्कर्ष अभियान शिबिर 2025 हे वर्ष साजरे करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने धरती आबा योजना आपल्या सर्व अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांना लाभ देण्याकरिता धरती आबा योजनेची सुरुवात करण्यात आलेली आहे. सदर योजनेमध्ये जास्तीत जास्त आदिवासी लाभार्थ्यांना आपण घरकुल, वीज कनेक्शन, शबरी घरकुल योजना, त्यासोबतच शासकीय मातृवंदना योजना, जनधन अकाउंटची योजना, यासोबत जातीचे प्रमाणपत्र अशा वेगवेगळ्या योजनांचा आपण लाभ देणार आहोत. सदर योजनांचा लाभ जास्तीत जास्त ग्रामस्थांनी, जसं की अकोले तालुका व संगमनेर तालुक्यातील अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांनी घेण्यात यावा. सदर लाभ देण्याच्या मागे शासनाचा हाच उद्देश आहे की प्रत्येक लाभार्थ्यांना तहसील कार्यालय किंवा SDO कार्यालयात जाऊन प्रत्येक फॉर्म भरणं शक्य नाही, त्यामुळे गावोगावी जाऊन प्रत्येकाच्या गावी जाऊन सदर शिबिर राबवण्याचा हा जे आदिवासी विकास विभागाचा मानस आहे. त्यामुळे आपण जास्तीत जास्त गावं कसे कव्हर होतील आणि जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत आपण कशा प्रकारे पोहोचू याकरिता आपण शासकीय आश्रमशाळा पैठण, शासकीय आश्रमशाळा मवेशी, शासकीय आश्रमशाळा पळसुंदे, तसेच शासकीय आश्रमशाळा घाटघर यासोबतच एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय राजूर, तसेच संगमनेर तालुक्यातसुद्धा शासकीय आश्रमशाळा कोळेवाडी, शासकीय आश्रमशाळा पळशी, शासकीय आश्रमशाळा अकलापूर यासोबतच मुलांची शासकीय वसतिगृह घारगाव या ठिकाणी सुद्धा आपण सदर शिबिराचे आयोजन केलेलं आहे. सदर शिबिराचा आपण जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी सहभाग नोंदवावा, तसेच शासनाच्या योजनेचा लाभ घ्यावा आणि शासनाचा जो उद्देश आहे जे की सर्व योजना आपण एका शिबिराच्या माध्यमातून लाभार्थ्यापर्यंत पोहोचवण्याचा हा जो मानस आहे तो मानस साध्य करण्याचा प्रयत्न करावा.
या शिबिरामध्ये अनेक लाभार्थ्यांना जात प्रमाणपत्र, उत्पन्न दाखले, रहिवाशी दाखले, घरकुल आदेश आदींचं वितरण मान्यवरांच्या हस्ते झालं. सूत्रसंचालन मुकुंदे यांनी केलं, तर प्रास्ताविक प्रकल्प अधिकारी देवकन्या बोकडे यांनी करून सर्वांचे आभार गायकवाड यांनी मानले. शिबिराच्या आयोजनासाठी प्रकल्प कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी, शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी मेहनत घेतली. Vilas Tupe, C news Marathi, Rajur. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.